बाई दाजी झोपले असते ना आता मला गाडी भेटली नाही. दाजी, हो दाजी, हम्म. बाई दाजी,
कोण आलं गड्या?
दाजी
कोण आलं गड्या?
आहे का?
कोण आहे? काय
हा हो दाजी, मला बस नाही भेटली हो.
नाही का?
हम्म. मी ना इकडे वापस येणार नव्हते, ताई घरी नाही म्हणून, पण मग गाडीच भेटली नाही, लय वेळ उभी राहिली तिथं.
हम्म. बरं मग जा झोप मग काय.
झोपू?
हा, मी लय फुल झोपात होतो.
तुम्ही झोपले होते का? जेवण केलं का?
आता दहा वाजले जवळ जवळ, जेवण केलं.
हो ना, बघा ना आता.
काय केलं आतून झोप खाली.
इथं टाकू का?
हम्म. ते काय तुझी बहीण नाही आज?
हम्म, मी तिथं ना हॉटेलला नाश्ता वगैरे केला होता, त्याच्यामुळे मला आता काही भूक वगैरे काही नाही.
हम्म. कपडे घे पांघरा. झोपशील ना?
हो झोपते ना.
लाईट चालू ठेवू का बंद करू?
नाही चालूच राहून दे ना.
मला ना चालू लाईटी झोपच येत नाही. मी ना कसं आहे, मला डोक्याला लागला होता, लाईट बंद करून मला झोप येते.
हा का? पण दाजी मला भीती वाटते हो पाली बिलीची.
नाही काय पाहिजे काय आता ती तुझी बहीण असती ना, तिला बी लाईटी झोप येत नाही.
हा का?
ती काय करते, लाईट बंद करून झोपत आम्ही.
पण नका, मला भीती वाटते बाई, राहून दे बाई लाईट चालू बाई.
बरं राहून दे.
झोपू का मग?
झोप मग काय काय. तुझ्या नवऱ्यात काय म्हणणार नाही तुला?
माझा नवरा कशाला काय म्हणल?
हा टाईम झाला म्हणून.
नाही, मी कुठे लोकांच्या घरी आहे?
नाही हा ते तर आहे.
मी माझ्या दाजीच्या आणि बहिणीच्याच घरी आहे. ते कायला काय म्हणतील, त्यांना माहिती आहे आता हिला लेट झालेले म्हणून. दाजी थंडी वाजते?
हं. नाही हो, गरमाट गरमाट झालं का? झोप.
नाही बाई, मला तर अंगावर घेऊनच झोपायला लागतं.
झोप ना झोप ना, तुला काय गोदाडे दोन चार गोदाडे घे.
हम्म. घेतले मी एकाला एक दोन लावून घेतले. झोपू का मग दाजी?
झोप.
आज ताई नाही घरी तर करमत बी नाही बाई.
दाजी आहे ना, काय कर्माला काय दाजी आहे ना कर्म लागाय तुला.
हा तुम्ही हाय, तुमचं काय करू मी, लोणचं घालू.
तुझ्या बहिणीपेक्षा तर मी जास्त टाइमपास करतोय.
हम्म. आता आहे ना खरंच झोप येते.
काय हो दाजी?
म्हणलं झोपले का नाही पाहा म्हणलं असं झोपलं झोपली ना.
तुम्ही असे इकडं काय आले?
नाही झोप लागली का नाही तुला पाहत होतो कारण इकडे उंदराला खोडबड करते ना.
हा हा.
म्हणलं झोप लागली की नाही तर लाईट बंद करा.
नाही नाही झोपली. उंदरा इथं बाई.
लय उंदर आहे ना. त्याकरता म्हणलं हा थोडा उंदीर बिंदीर कोण बसलाय त्याकरता म्हणलं झोपली का नाही मिळून पाहा असं.
हम्म.
झोप झोप काय नाही काय नाही झोप.
हम्म. लाईट बंद नका करू हा दाजी, भीती वाटते.
नाही नाही लाईट नाही. झोप झोप.
काय हो दाजी?
ते उंदराचं पिल्लू लय होते ना, म्हणलं तू घाबरशील ना, त्याला काढून देतो साईडला असं.
हा. एवढं उंदराचं पिल्लू?
हा याच्या कपड्यामध्ये आता गेलं, याच्या खाली गेलं, झोप झोप आता काही नाही, त्याच्या खाली गेलं.
मला भीती वाटते दाजी.
नाही त्याच्या करताय ना मी जागसू झोपलो, म्हणलं कसं डचकशील ना.
हा. मग कुठे गेलं ते? हा, याच्या खाली गेलंय का?
हं. पळायला वाटतं कुठं उंदरातले झाले घरात.
हा. येणार नाही ना परत आता इकडं?
हा, त्याचं काय सांगते नाही आता झोप आता काय नाही. त्याला मी घाबरवलंय, त्या पिल्लाला मी घाबरवले, एवढा उंदीर होता.
हा. बाई बरं झालं दाजी तुम्ही हे
अरे वाघ जो आमला, साप जो आमला, तो बरा उंदीर जो आमलेला बेकार राहत माणूस त्या जिकडे झोंबला ना ती जा- जागा निकामी होऊन जाते.
काय होतं? हा का?
हम्म.
बाई मला तर लय भीती वाटते दाजी.
नाही झोप झोप, मी आहे ना, मी मी राखण करतो, तू काय तू बिंदा झोप काय नाही.
तुम्ही म्हणा बाबा मग वर येते का मला झोपायला? मला लय भीती वाटते.
काय एक काम करते, इकडे झोप नाही तर मग, कारण ये वर नाही उंदीर चढती, उंदीर वर नाही चढते.
हा का? पण नाही नको, इथंच ठीक आहे.
पाय बा तू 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 तुझ्या येऊन तू झोप खाली. ते उंदर आहे ना, उंदर आहे ना खाली झोपले काय तुझ्या बहिणीच्या नाकाला उंदीर चामला होता, चावला होता त्या दिवशी.
तुम्ही झोपा खाली, मी वरती झोपते. हा
हा दीड महिने दवाखान्यात नेली तिची.
हा का?
हा नाही तर कॅन्सल होते उंदरांना.
मग दाजी मी वरती झोपत, तुम्ही झोपा ना खाली.
झोप नाही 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 नाही, पण मग आता मला उंदराची भीती आहेच आहे ना.
अहो दाजी तुम्ही उंदीर मारता आणि तुम्हाला कशाला उंदीरची भीती?
मग उंदीर सारखा नाही मारत, उंदीर हाती लागत नाही, साबागती टोला बसतो उंदीर मरत.
हा का?
सभागती उगचूक टोला बसतो उंदीर मरत. झोप झोप वर लागलंच नाही.
पण मी तसे नको बाई, मला लाज वाटते. तुम्ही झोपा ना खाली पण.
नाही नाही, मी इकडे तोंड करून झोप, तू इकडे तोंड करून झोप नका. नाही तर नाही तर तुला माहितीच आहे ना, तुझी बहीण घरी नाहीच आहे ना.
मग काय?
नाही नाही, मला इकडं झोप ती ती असली ना मला सवय असं असं तांगड्या तांगड्या टाकून झोपायची, हातात हात टाकून.
नको जाऊ दे, मी इकडे झोपते.
मग पाय होती उदरा जबाबदारी तुझ्यावर पाळवा का तू?
हम्म.
हां या बाय नेहमी नेहमी राहतो एवढा मोठा घुस येतो घुस.
हा
हां तुझ्या डोक्यावढा गुस्सा आहे डायरेक्ट.
तुम्ही लक्ष ठेवा बरं का दाजी.
तर मला मला झोप लावून गेली मग काय करशील?
तुम्ही ना जागे राहा तिथं, ते घेऊन बसा ना इथं.
लाकूड.
हं.
मला झोप आली मग.
आजच्या दिवस नका झोपू ना मग.
तर झोप तर मला येतच नाही मला, पण आता मी बळबळ झोपत आहे.
नका झोपू ना मग आजच्या दिवस.
तुमचे तुम तू तू तुझी बहीण घरी नाही ना, तशी मला झोपच येत नाही.
हं. कधी जायले?
आणि ती परवा दिवशी जायला तर काल कुठं झोपेल, मा डोळा डोळा नाही.
हा का? बरं, तुम्ही इथं बसून राहा मग, अशी बी तुम्हाला झोप येत नाही इथं.
थांब थांब, मी ना डायरेक्ट घालतोच उंदराच्या
काय? हा हा हा, असं डोक्यात का?
येऊन दे बघ. हम्म. एक घाव दोन तुकडे करतो उंदराचा.
हा, इथंच बसा बरं का ताई, नाही तर घालशाल मावाल्याच डोक्यात.
नाही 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 नाही, तुझ्या घातला असतं परत ते कसं आहे माहिती आहे का, मला उंदराच्या घालायचं, उंदराच्या हे डोक्यात असं.
काय? हा, अच्छा.
मस्त आहे ना चोपडा चटचटीत. झोप तू झोप.
हा.
का झोपू नाही तिकडे मग?
हा.
तू झोपू का तुला उंदराला जोडदार?
नाही नाही, बसून राहा ना तुम्ही.
हं? आता तर कवर बसणार आहे माय डोळे जाक.
दाजी तुम्ही झोपले आणि उंदीर आला आणि मला चावलं मग माझी बहीण तुम्हालाच बोलन मग.
हा सोट्या ना सोट्या पैकी चोपडा चटचटीत आहे बाय.
हा. हम्म.
हं? घालून देईन मी, डायरेक्ट घालून देईन उंदराच्या डोक्यामध्ये.
कायला? हा का?
हं.
मरण ना पण याने उंदीर.
मग सापडलं तर मरण, नाही तर मग उकला.
हा ना, हे पण याने लय चांगले चांगले मारा ते म्हणे.
मला माय डोळे जा का सुटले रे माय.
दाजी झोपू नका. हो दाजी, बाई मी झोपणार नाही बरं का मग.
मला झोपायचं आवड नाही आता.
हम्म, मी पण झोपते. दाजी लक्ष राहू द्या बरं का. दाजी, हो दाजी, उठा ना तुम्ही, झोपू नका ना, माझी झोप उडू राहिली बरं का.
हम्म. हम्म, उठलं ते.
इकडं तोंड करून बसा. हम्म. लक्ष राहून दे बरं का. हम्म. हम्म.
थोडं झोपू द्या मग तुम्ही.
हम्म.
दाजी हे काय आहे?
हम्म.
हा तुम्ही इथं माझ्या शेजारी झोपले दाजी? ओ गेले का काय?
गप गप ठक ठक गप
हा ठक्की नाही मी आहे शाली. दाजी
गप गप ठक गप.
ए बाई, ए बाई इथं नसते आले तर बरं झालं असतं. ओ दाजी
हम्म.
हे काय आहे?
का
उठा बरं.
का
तुम्हाला उंदीर.
हा
का
तुम्ही इकडं कस का झोपले मा गोधडीत?
ते
तुम्हाला मी उंदीर पाहायला सांगितलं आणि तुम्ही मा गोधडीत शिरून झोपले, तुम्हाला काही लाज आहे का नाही दाजी?
नाही ते ना डोळे जाका सुटले.
अहो तुमच्या घरी डोळे झाकायला लागले, पण तुम्ही मा गोधडीत काय करू राहिले इकडं?
मला वाटलं ठकी झोपेले ना, मला वाटलं तू का
मग तुम्ही आता ध्यानावर आले का?
हं?
बाई मी इकडं राहिले नसते तर मला परवडलं असतं बाई. काय करण हा
मग मी का तुला बोलावलं होतं? मी तुला बोलावलं होतं.
अहो पण असं नसतं कोणी जान जवान पोरगी घरात येऊन झोपली ती शेजारी झोपत राहते का मग? जाऊ दे बाई, मी ना सकाळी उठून मामा निघून जाईन, मला काय आता झोपायची अपेक्षा नाहीये. मी पुढच्या खोलीत जाऊन किचन मध्ये जाऊन झोपते बाई.
तू मास अरे तिकडं नको, तिकडं एवढा मोठा उंदीर आहे, सारखा हिंडतो, सारखा हिंडतो तो, कोणत्या ठिकाणी चावू शकतो बघ का.
जाऊ दे, मला काही खात नाही उंदीर. हा हा जाऊ दे जाऊ दे, मी पाहिन मावाला.
हा हा अरे अरे पण तू एका ठिकाणी जर चावला तर ती जागा नाकामी होऊन जाईल.
हे काय मग काय तुमच्या गोदाडीत आथरुणात घुसून झोपू का काय मी? वाहू दे पाहिजे होईन, मी आधू होईन, तुम्हाला काय करायचं?
अरे पण तुझ्या नावानं तुला शिकारला पाहिजे ना. तो तो असं अडचणीच्या ठिकाणी झोपतो, अडचणीच्या ठिकाणी असं कुठे नाही झोपतो.
मी ना आता वरती जाऊन झोपते, तुम्ही इकडंच खाली झोपा बाई. तुम्ही तर डायरेक्ट आथरुणात घुसू लागले माय. काय नाही नाही इकडं तुम्ही झोपा, मी झोपते मी वर.
म्हणलं तू बी एस सी म्हणून तुला आधार आधार म्हणून झोपलो, माझं नाही तसं काही पोटात.
हा आधार नाही बहीण बरोबर म्हणते, लय पापी नजरेचा माणूस आहे म्हणे.
I I I बाबा.
गाडी जर भेटली असती ना इथं राहायची येळ नसती आली. पण आता काय ते आडला हरी गाढवाचे पायधरी. बाई एक उंदराचा त्रास झाला आणि यांचा एक दुप्पट त्रास झाला. काय बाई आता मला इथं झोपच उडाली बाई, कधी सकाळ होईना असं झालं मला. बाई झोपही सुधरा नाही एक तर, दिवसभर तिकडे उन्हात उभं राहू राहू डोकं दुखून गेलं नुसतं. काय करू, झोप दे आता, आता नाही येणार वर.
झोपत
आता झोपले, आता काही नाही येणार वर.
अंदाज बी नाही.
उंदीरही नाही यायचा आणि दाजी नाही यायचे. आता निवांत झोप लागल.
कट ॲक्शन. खाली घ्या पहिले. ते बाजूला ठेवा ना, ते काल घेतलं.
काय हो?
उंदरा मागे साप लागलाय.
काय हो दाजी?
अगं उंदरा मागे साप लागलाय, असं एवढा लांब आहे.
मला दिसा ना उंदरा माग साप नाही साप.
साप तिकडे उतरला एवढ्याच.
उंदीर कुठे?
उंदीर याच्या खाली गेला, साप त्याच्या मागे गेलाय.
मला इकडं काही दिसेना, तुम्हाला बरं दिसू राहिलं.
अरे एवढा झाडा साप आहे या बाय. फुस करतो आणि फुस करतो नेऊन उंदराला पाहून फुस करतो असा.
हा का?
पक्का उंदरा मागे लागेल तू आज तरी मग.
दाजी तुमचे लईच नाटक झाले बर का.
हा?
मला इड सापाही दिसाना उंदीर दिसाना, तुमचे लई नाटक झाले बर का आता. म्हणजे मी राहून काय चूक केली की इड?
हा,
घडी घडी वरून काय गोदडी खाली वर करून राहिले, अंगावरून काढून राहिले, गोदडीत काय शिरू राहिले. ए बाई ओ दाजी तुम्ही मला घाबरवू राहिले ना, स्वतः घाबरू राहिले बळजबरी.
अरे निघाले. मी सापाला नाही भेट.
कुठे आहे कुठे आहे
हा सापाला नाही भेट, मी उंदराला नाही भेटतो.
बाई? बाबा मला मारून टाकून बाई राहिलं तर घाबरू घाबरू
काहीच नाही, कसलाच पत्ता
तू इकडे बघ,
कायच पत्ता नाही इड.
नाही.
हा हा तुम्हाला बरं दिसला असं असं चालला होता
असं असं चालला होता, असं असं नाही. तू उंदीर नादात राहिला का का साप नेऊन असं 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 करतो.
तो, असं चालन असं चालन काय असं काय नाही, मला नाही झोपायचं, मी चालले निघून.
झोप आता, झोप आता काय झोप. एवढं रात्रीची
हा जाऊ दे, रात्रीची मला कोण नाही खात.
रिक्षावाले लई बेकार आमच्या गावची.
हा पाहिन मी, मामध्ये हिंमत आहे, रिक्षावाला एखादा आला त्याला कोलून लावीन मी.
त्याने ना दोन चार असे मेट्रो केले होते रिक्षावाल्याने आमच्या गावातले. असे नवाळकर.
तुमचे मॅटर तुमच्या जवळच राहून द्या. किती पापी माणूस आहे मला कळलं, कळलं का? आणि ताई आल्यानंतर मी सगळं सांगून देणार तुम्ही काय काय नाटकं केले.
तिला माहिती घरात,
मी विचारते ना तिला किती उंदर आहे घरात आणि किती साप आहे घरात म्हणून.
तिला माहिती ना उंदीर साप किती घरामध्ये.
हा मी विचारेल ना तिला नंतर.
ती उलटी मारा बसली का रात्रीची पोर काला काढून दिली.
हा हा ते मी माझं पाहिन आता, जाऊ दे, मला नाही थांबायचं.
अगं थांब ना ग, झोप ना झोप ना मी अ- अगं झोप ना ग, झोप ना.
हा काय गरज नाही, मला नाही थांबायचं. मला हात नाही लावायचा दाजी, मला असं छेडखानी केलेली बिलकुल चालत नाही.
अगं झोप ना ग. नाही नाही आता आहे ना,
तुमच्या मनातलं मला सगळं कळालं.
आता आहे ना,
जितके वरून काळे आहे ना तितकेच मनात काळे आहे हो तुम्ही.
आता डोळ्यात तेल घालून जा तू, तो पारा करीन मी असं, तू असं डोळ्यात तेल घालून आणि असं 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 मग सोटे घेऊन उभा राहील, सोटे हातात सोटे घेऊन असं आला उंदीर का ठास, साप आला का ठासला लगेच.
काय नका करू माझं बारा. अहो तुम्ही ना ताई घरी नाही म्हणून बावचाळले. तुम्ही जेवढे वरून काळे ना तेवढे मनात पण काळे आहे. आणि दुसरी गोष्ट अशी
मग मग सावळा आहे का एवढा काळा नाही.
ना, किती नालायक माणूस आहे. थांबा, उद्या ताईला उद्या मी तिला सगळं सांगून देते तिच्याजवळ मोबाईल नाही म्हणून.
अगं एवढ्या नको जाऊ ना गं.
काय गरज नाही, मला नाही थांबायचं.
मग झोपू का मग?
हा झोपा. काल थांबले असं बाई मी इकडं. आता कुठं जाऊ एवढं रात्रीची? गाडी भेटते की नाही काय नाही. हे काम करते, तिकडं पडवीतच झोपून राहते. दाजीला माहिती होणार नाही की मी मी झोपेल म्हणून. जाते पडवीतच झोपून घेते.